श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर मकर संक्रांतीचा सण जसा स्त्री वर्गासाठी, नवदाम्पत्यासाठी खास असतो, अगदी तसंच तो लहान मुलांसाठी सुद्धा खूप खास असतो. कारण मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच किंक्रातीला अनेक घरामध्ये लहान मुलांचे बोरन्हान केले जाते. तर आता बोरन्हान म्हणजे काय? तर बोरन्हान या नावामध्येच त्याचा अर्थ दडलेला आहे. बोराने घातलेली अंघोळ. बोर म्हणजेच बोर आणि न्हाण म्हणजे अंघोळ. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवसांमध्ये लहान बाळाला बोरन्हान कधी व कसे घालावे, त्याचबरोबर यंदा मकर संक्रांतही पिवळ्या रंगावरती आहे, त्यामुळे मुलांना कोणत्या रंगाचे कपडे घालावे आणि बोरन्हान कोणत्या वेळेत करावे, तर अशी संपूर्ण माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यावर्षी मकर संक्रांतीचा सण 14 जानेवारीला साजरा केला जाणार आहे आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच 15 जानेवारीला किंक्रांत आहे. किंक्रांतीच्या दिवशी लहान मुलांना बोरन्हान घातले जाते. तसे तर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसापासून म्हणजेच किंक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत तर या काळामध्ये तुम्ही लहान मुलांना कधीही बोरन्हान घालू शकता, पण किंक्रांतीच्या दिवशी केलेले जास्त चांगले असते. तर शक्यतो किंक्रांतीच्या दिवशीच आपल्या घरातील लहान मुलांना बोरन्हान घालण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला किंक्रांतीच्या दिवशी काही अडचण असेल तर मग तुम्ही रथसप्तमीपर्यंत कधीही घालू शकता. आता बोरन्हान हे किती वर्षापर्यंत करतात? तर आपल्या घरातील नवीन जन्मलेल्या बाळापासून ते 5 वर्षापर्यंतच्या बाळापर्यंत तुम्ही बोरन्हान करू शकता. तुमचं मूल 5 वर्षाचं होईपर्यंत तुम्ही बोरन्हान घालू शकता किंवा बऱ्याच ठिकाणी 3च वर्षे हे बोरन्हान घातलं जातं. आणि बोरन्हान हे मुलांचं व मुलीचं असं दोघांचंही केलं जातं. शिशुसंस्कार म्हणून बोरन्हान केले जाते. जन्माला आल्यानंतर बाळाच्या पहिल्या संक्रांतीला सर्वसामान्यपणे बोरन्हान केले जाते. लहान मुलांना बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात उपलब्ध असलेली फळं जसं की बोरं, ऊसाचे तुकडे, गाजर, भुईमुगाच्या शेंगा, कच्चा हरभरा ज्याला आपण घाटे म्हणतो, तिळगुळ, रंगीबिरंगी गोळ्या, चॉकलेट, बिस्किट अशा सर्व गोष्टी लहान मुलांच्या डोक्यावरून टाकल्या जातात. म्हणजे या सर्वांनी बाळाला आंघोळ घातली जाते. मूल जन्माला आल्यानंतर येणाऱ्या पहिल्या संक्रांतीला लहान मुलांना बोरन्हान घातलं जातं. लहान मुलांच्या उत्तम आरोग्यासाठी बोरन्हान घालण्याची परंपरा अगदी पूर्वीपासून चालत आलेली आहे. भारतीय संस्कृतीमध्ये सणवारासोबतच बदलत्या ऋतुचक्राचे आपल्या आरोग्यावर चुकीचे परिणाम होऊ नयेत म्हणून ही काळजी घेतली जाते. बोरन्हान मागे सुद्धा हाच विचार आहे. म्हणजेच संक्रांतीनंतर वातावरणामध्ये हळूहळू बदल होत जातो. लहान मुलांना उत्तम आरोग्य लाभावे म्हणून बोरन्हान घालण्याची पारंपरिक पद्धत आहे. ही जरी पारंपरिक पद्धत असली तरीही शास्त्रानुसार संक्रांतीनंतर ऋतूमध्ये बदल होताना जाणवतो.
तर त्या बदलाची बाळाच्या शरीराला सवय नसते, त्यामुळे अशा ऋतूची बाधा होऊ नये म्हणून मुलांना बोरन्हान घातले जाते. यावेळी उसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा, बोरं, हरभऱ्याचे घाटे, पेरूचे तुकडे अशा फळांचा उपयोग करून मुलांच्या डोक्यावरून टाकले जातात. यावेळी इतर लहान मुलांना सुद्धा बोलवलं जातं. आपण असंच नुसती जर फळं मुलांना खायला दिली तर मुलं खात नाहीत, पण अशा खेळातून या फळांचा आस्वाद मुलं घेतात, त्यांना ती फळं खाण्याची सवय लावणेही सोपं जातं. तसंच पालकांना आपल्या बाळाच्या आरोग्यासाठी काय योग्य आहे, काय अयोग्य आहे हे या निमित्ताने सुद्धा कळते. त्यामुळे मुलांनी ही फळे खाल्ल्यामुळे बदलत्या वातावरणात शरीर सुदृढ राहण्यास बाळाला बळ मिळते असे सांगण्यात येते. बोरन्हान हे शक्यतो दुपारनंतर घालतात, म्हणजेच 4-5 किंवा 6-7 सायंकाळच्या दरम्यान हे बोरन्हान घातलं जातं. म्हणजे साधारणतः 4 ते संध्याकाळी 6-7 वाजेपर्यंत तुम्ही हे बोरन्हान घालू शकता. तसं तर बोरन्हान घालण्यासाठी कोणताही विशेष असा दिवस किंवा कोणत्याही शुभ मुहूर्ताची गरज नसते. बोरन्हान हे सुद्धा महिलांच्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाप्रमाणेच संक्रांत ते रथसप्तमी या काळात केव्हाही केले जाऊ शकते. ज्या दिवशी आपल्या बाळाला बोरन्हान घालायचे आहे तर त्या दिवशी सायंकाळी आपलं अंगण स्वच्छ करावं, दारात छानशी रांगोळी काढावी, आजूबाजूच्या सर्व छोट्या मुलांना बोलवावं, त्याचबरोबर काही स्त्रियांनाही तुम्ही बोलवू शकता. 5-7 औक्षण करण्यासाठी सुवासिनी स्त्रियांना बोलवू शकता. घरामध्ये एखादी चटई वगैरे टाकून त्यावरती एखादा पाट ठेवायचा आहे आणि त्यावरती उत्सव मूर्तीला बसवायचं आहे. म्हणजेच ज्या बाळाला बोरन्हान घालायचं आहे तर त्या बाळाला त्या पाटावरती बसवायचं. पण त्यापूर्वी बाळाला तुम्ही काळ्या रंगाचे कपडे घालायचे आहेत. मुलांना काळ्या रंगाचे झबले किंवा सदरा घातला जातो, तर मुलींना काळ्या रंगाचे खणाचे परकर, पोलके किंवा फ्रॉक घातला जातो. तसेच बाळाला काळ्या कपड्यांवर उठून दिसतील असे हलव्याचे पांढरे शुभ्र दागिने घातले जातात. मुलांना बासरी, मुकुट, हार, तर मुलींना माळ, पैंजण, वाकी, बांगड्या इत्यादी हलव्याचे दागिने केले जातात. तर या शृंगारामुळे बालमूर्ती अधिकच खुलून दिसते. बाळाला आपल्याला पाटावरती किंवा चौरंगावरती बसवायचं आहे, पण तुमचं बाळ अधिकच लहान असेल, म्हणजेच अगदी 4-5 महिन्याचं असेल, व्यवस्थित त्याला बसता येत नसेल तर त्याला घरातील कुणीही एका व्यक्तीने मांडीवर घेऊन बसू शकता. शक्यतो बाळ जर नुकतंच जन्माला आलेलं असेल किंवा बाळाला 2-3 महिने झालेले असतील तर अगदी एवढ्या लहान बाळाला सुद्धा बोरन्हान घालण्याची काहीही गरज नाही. तुम्ही पुढच्या संक्रांतीला त्या बाळाला बोरन्हान घालू शकता. अगदी 5 वर्षाचं होईपर्यंत आपण बाळाला बोरन्हान घालू शकतो. उत्सवमूर्ती बोरन्हानासाठी आपण तयार झाल्यावर त्या मुलाला, त्या बाळाला पाटावरती बसवायचं आहे. बाकीच्या लहान मुलांना भोवतानी गोल करून बसवायचं आहे.
जेणेकरून वरून जे काही आपण साहित्य टाकू ते तर सहज त्यांना त्या लहान मुलांना वेचता येईल. त्याचबरोबर आपण ज्या काही स्त्रिया बोलवल्या असतील त्यांना बाळाला औक्षण करायला सांगायचं आहे. तसेच आपण बोरनानाची सुद्धा तयारी आधीच करून ठेवायची आहे, जसे की चुरमुरे, गाजराचे तुकडे, ऊसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा, बोरं, तिळगुळ, रंगीबेरंगी गोळ्या, बिस्किटे, कच्चा हरभरा म्हणजे आपण त्याला घाटे म्हणतो, चॉकलेट अशा गोष्टींचाही समावेश केला जातो. म्हणजे या साहित्याने बाळाला आंघोळ घातली जाते. अशा प्रकारे सर्व बोरनानाची तयारी झाल्यानंतर उत्सव मूर्तीच्या डोक्यावरती एखादी टोपी किंवा रुमाल ठेवून त्याला बोरन्हान घालायचं आहे. आपल्या घरातील ज्येष्ठ व्यक्तींनी म्हणजे आई, आजी, काकू या व्यक्तींनी त्या बाळाच्या डोक्यावरती हे सर्व साहित्य एखाद्या पेल्याने किंवा काही ठिकाणी मापटं, चिपटं याने सुद्धा हे सर्व साहित्य टाकतात. तर या चिपट्याने किंवा मापट्याने अंघोळ घालतात. तर तुमच्या भागामध्ये जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. तर ही माहिती झाली बोरन्हानाविषयी. पण आपल्या सर्वांना माहिती आहे की यंदा संक्रांत ही पिवळ्या रंगावरती आलेली आहे. त्यामुळे बरेच जण विचारतील की यावर्षी आपण बाळाला बोरन्हान घालताना कोणत्या रंगाचे कपडे घालावे. तर आपल्या रूढी परंपरेनुसार सांगायचं झालं तर आपण संक्रांतीच्या दिवशी हे सर्व गोष्टी पाळतो. म्हणजे संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेलं असतं तर त्या रंगाचं वस्त्र आपण संक्रांती दिवशी घालत नाहीत. तर यावर्षी संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र घातलेले आहे, त्यामुळे आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र सोडून इतर कोणत्याही रंगाचे वस्त्र आपण घालू शकतो. शक्यतो बोरनानाच्या दिवशी किंवा संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाचं वस्त्र घालण्याला जास्त प्राधान्य दिलं जातं, कारण इतर रंगापेक्षा काळ्या रंगामध्ये उष्णता शोषून घेण्याचे प्रमाण हे जास्त असते आणि मकर संक्रांत हा सण हिवाळ्यामध्ये येतो, त्यामुळे मकर संक्रांतीला काळ्या रंगाचे कपडे आवर्जून घालावे असा सल्ला दिला जातो. त्यामुळे तुम्ही तुमच्या बाळाला पिवळा रंग सोडून काळ्या रंगाचे कपडे घालू शकता किंवा इतर कोणत्याही रंगाचे तुम्ही कपडे घालू शकता. तर अशा प्रकारे बाळाला बोरन्हान घातल्यानंतर आलेल्या स्त्रियांना सुद्धा आपण हळदी कुंकू लावून त्यांचाही सन्मान करायचा आहे. त्यांना हळदी कुंकू लावून तिळगुळ देऊन नमस्कार करायचा आहे. त्यांना वाण द्यायचा आहे. बाळाला ज्या पदार्थांनी आंघोळ घातली जाते तर आलेल्या सर्व लहान मुलांना ती सर्व पदार्थ वेचायला सांगायचे आहेत. ते सर्व पदार्थ त्यांना घरी घेऊन जायला सांगायचे आहेत किंवा त्यांना ती खायला सांगायची आहेत, कारण बोरनानाच्या माध्यमातून ती सर्व फळं त्या लहान मुलांच्या पोटात जावीत हा त्यामागचा खरा हेतू असतो. कारण या ऋतूत येणारी फळं खाण्याची सवय बाळांना लावण्याचा हा एक अनोखा प्रयत्न आहे. मुलं एकमेकांच्या नादाने हे सर्व वेचून खातात. तसेच बोरन्हान करण्यामागे एक छोटीशी कथासुद्धा आहे. तर एक करी नावाचा राक्षस होता. त्या करी राक्षसाची वाईट दृष्टी, वाईट विचार मुलांवर पडू नये त्यासाठी सर्वात आधी बोरन्हान हे श्रीकृष्णावरती केले गेले.
त्यानंतर ही प्रथा पडली आणि तेव्हापासून लहान मुलांचे बोरन्हान केले जाते असं सांगितलं जातं. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोरनानाविषयी बरीच माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजूनही काही तुमच्या शंका असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारू शकता. आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.